नमस्कार, मी पंजाब डख. सुरुवातीला विदर्भातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर विदर्भातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांची सोयाबीन काळात कापणं चालू आहे, तुम्ही काय करा, दुपारच्या नंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये सहा तारखेपर्यंत काय करा, लगेच झाकून ठेवा. रात्रीला घरी जाताना झाकून ठेवा, कारण की विदर्भामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये सहा ऑक्टोबरच्या दरम्यान काही ठिकाणी जोराचा पाऊस पडेल, कुठं रिमझिम पडेल, कुठं पडणार देखील नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अम-, अमरावती, अकोला, अकोट, दर्यापूर, परतवाडा, शेगाव, इकडे घाटाच्या खाली जळगाव, जामोद, नांदुरा, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे चार चार ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर, सहा ऑक्टोबरच्या दरम्यान भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील शेतकऱ्याचं सोयाबीन कापणं चालू आहे. तुम्ही देखील मराठवाड्यातल्या परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, धाराशिव जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, म्हणजे मराठवाड्यात देखील पाच सहाच्या दरम्यान काही जिल्ह्यात तुरळक विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून आज घरी जाताना संध्याकाळी म्हणजे त्याच्यावर झाकून या, कारण की रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे. सर्वदूर काही पडणार नाही, पण पाऊस मात्र ह्या तीन दिवसात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचं देखील सोयाबीन काढणं चालू आहे, तुम्ही देखील काय करायचं म्हणजे आज घरी जाता जाता रात्रीच्याला झाकून घ्या, कारण की या दोन तीन दिवस तुमच्याकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सोलापूर, कोल्हापूर, पुणे देखील तिकडल्या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे तीन दिवस. पण त्याच्यानंतर आठ तारखेनंतर तिकडला देखील पाऊस निघून जाण्यास तयार होणार आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्याकडे देखील सात तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर तीन दिवस राज्यात सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपातच पडणार आहे. काही ठिकाणी सोडून देखील कुठं पडणार देखील नाही, काही ठिकाणी पेंडवलता पडेल, कुठं रिमझिम पडेल, कुठं थोडा एखाद्या ठिकाणी थोडा जास्त देखील ओढे नाले वाहतील देखील, असं देखील काही भागामध्ये काही तालुक्यामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप काय मोठा नुकसानीचा पाऊस काय येणार नाही, म्हणून हा अंदाज सगळ्यांना लक्षात घ्यायचा.
तर डख साहेब, आता धुई धुके धुरोळी कधी येईन आपल्या राज्यात?
तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सात तारखेच्या नंतर हे पाऊस बंद झाल्याच्या नंतर आठ नऊ दहा पासून राज्यात चांगली धुई धुराळी धुके येणारे, जाळे धुई येणारे. जाळे धुई आले की लगेच शेतकऱ्यांनी स्वतःच समजून घ्यायचं की बारा दिवसाला पाऊस निघून जातो, म्हणून ही सगळ्यात महत्त्वाचा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे आठ तारखेपासून राज्यात धुई धुके धुराळे देखील येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आठ तारखेच्या नंतर तुम्ही काय सोयाबीन काढायचं आता काढून घ्या, कारण की आठ तारखेच्या नंतर तुमच्याकडे काही पाऊस येणार नाही. आठ नऊच्या दरम्यान फक्त नाशिककडं म्हणजे नाशिक कोकण कोकणपट्टीमध्ये तिकडं नाशिक संगमनेर जुन्नर त्या पट्ट्यामध्ये थोडाफार आठ नऊच्या दरम्यान तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे. पण विदर्भात मध्ये आठच्या नंतर परत परत मराठवाड्यात पाऊस काय येणार नाही, म्हणून परत सोयाबीन सोंगणी करण्याला काही हरकत नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. दहाच्या नंतर बऱ्याच ठिकाणचा राज्यातला पाऊस गेलेला दिसत. त्याच्यानंतर तेरा तारखेला आणखीन राज्यातला बराच पाऊस निघून गेलेला दिसत आणि पंधरा ऑक्टोबरला मात्र राज्यातला महाराष्ट्रातूनच पाऊस निघून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या.